Global Marathi news channel मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
परस्पर समन्वयाने आरोग्य सेवा घरोघरी पोहोचवण्याचा निर्धार. शहरातील the Salvation Army Booth Hospital या ठिकाणी झालेल्या एन जी ओ प्रतिनिधींचा संयुक्त बैठकीत निर्णय. अहमदनगर, दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अहमदनगर शहरातील व जिल्ह्यातील विविध क्षेत्रात सेवाभावी काम करणाऱ्या शासकीय, निमशासकीय व अशासकीय सुमारे तीस प्रतिनिधींच्या संयुक्त विचार विनिमय बैठकीमध्ये बूथ हॉस्पिटलमध्ये देत असलेल्या अल्पदरातील उत्कृष्ट आरोग्य सेवा नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार करण्यात आला असून बूथ हॉस्पिटल व नागरिक यांच्यामधील दुवा म्हणून काम करण्याचे आवाहन मेजर देवदान कळकुंबे यांनी उपस्थित प्रतिनिधींना केले. यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रास्ताविक करताना मेजर देवदान कळकुंबे यांनी गेल्या एकोणीसशे एकोणचाळीस पासून आरोग्य सेवेमध्ये असलेल्या बूथ हॉस्पिटल संदर्भात माहिती देऊन सध्या या ठिकाणी ज्या विविध सेवा दिल्या जात आहेत त्याची माहिती दिली. यावेळी ते म्हणाले की बूथ हॉस्पिटल या ठिकाणी मोफत डायलिसिस महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत देण्यात येत असून अत्यंत कमी खर्चात सर्व तपासण्या, दर शनिवारी विनामूल्य दातांची तपासणी तसेच अल्प दरात एक्स रे, सोनोग्राफी तसेच इतर अत्याधुनिक व सर्व सुविधांनी युक्त असलेले ऑपरेशन थिएटर, तज्ज्ञ डॉक्टर्स, अतिदक्षता विभाग, ऑक्सिजन प्लांट, आरोग्यदायी वातावरण यांच्यासह सर्व अत्याधुनिक सेवा सुविधा उपलब्ध असून या सर्व सेवा अल्पदरात रुग्णांना देण्यात येतात. तसेच यावेळी खालील प्रतिनिधींनी चर्चेत सहभाग घेतला. निलिमा बंडेलू, डॉक्टर I S Patekar, दिशा संस्था, प्रा Kantilal Patole, Angel Peace Foundation, Nadir Khan, social worker, नगरसेवक संजय सपकाळ, हरदिन मॉर्निंग ग्रुप भिंगार, बाळासाहेब गायकवाड, बॉस्को ग्रामीण विकास केंद्र केडगाव, जोसेफ पाटोळे, बोल फाउंडेशन, वैष्णवी मेढे, श्री अमृतवाहिनी मानवसेवा प्रकल्प, सतीश आहिरे, जिल्हा रुग्णालय प्रा डॉक्टर अशोक घोरपडे, क्रांती युवा प्रतिष्ठान, डॉक्टर उद्धव शिंदे, स्नेहबंध फाउंडेशन, विकास उडानशिवे, काच कचरा पत्रा, कष्टकरी कामगार पंचायत, सत्यशील शिंदे, डेस foundation, Merlin Elisha, rotary club, Evangeline Mansha, Samuel Waghmare, peace foundation, Ajinkya Andhale, Savali Vikram Kanwade, Catalyst for Social Action, पत्रकार फारुख शेख, सोशल वर्कर फरीदा शेख, महिला बचत गट प्रमुख संदीप पडवळ, नवजीवन प्रतिष्ठान, संगीता पवार, नवजीवन प्रतिष्ठान, संध्या मेढे, ऊर्जिदा सोशल फाउंडेशन, गोरखधार I R D C, Sachin Salvi, Umed social foundation, Suresh Khamkar, Hariyali, Gayatri Badde, Shri Amrutvahini मानवसेवा प्रकल्प, शीतल शिंदे, सत्वशीला वाघमारे, मालिका साबळे. मेजर देवदान कळकुंबे यांनी आलेल्या प्रतिनिधींचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. चर्चेचे समायोजन महानगरपालिकेच्या माजी अधिकारी व कार्यकर्त्या निलिमा जाधव बंडेलू यांनी केले. आभार प्रदर्शन मेजर ज्योती कळकुंबे यांनी केले. हे चर्चासत्र यशस्वी होण्यासाठी कॅप्टन सूरज वंजारे, ब्रदर प्रवीण साबळे आणि ब्रदर अमित पठारे यांनी प्रशासक मेजर कळकुंबे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रयत्न केले. उपसंपादक शुभदा भिंगारदिवे, ब्युरो रिपोर्ट.